Welcome back my YouTube channel. तर आज माझ्या देराचं लग्न होतं, तर माझ्या देराच्या लग्नामध्ये माझी आई, माझी सिस्टर, माझे माझ्या फॅमिलीमधले सगळेच आले आहे. तर मी आज त्यांची ओळख करून देते तुम्हाला. ही आहे माझी आई.
ही बी आहे माझी आई.
ही माझी आई आहे.
ही माझी आशित आहे.
ही माझी सिस्टर आहे.
ही माझी ही माझी आशित आहे लाडली.
ही माझी सगळ्यात जवळची सिस्टर आहे.
पन्नास रुपये किरण मावला
माझी लाडली आशित आहे.
ही माझी मोठी सिस्टर आहे.
राहू दे, राहू दे, ती पण नाही जवळ.
ही माझ्या सिस्टर ही माझ्या सिस्टरची मुलगी आहे.
दादा, नीट नीट नीट.
ही पण आहे ही पण आहे इन्स्टा स्टार.
दाखवायला गप ना जरा.
तर आमचे हे सगळं हे आमची सगळं फॅमिली आहे, सगळी फॅमिली आहे आमची. तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक.
ते व्हाईट शर्ट
ठोके, राहणार धामणी, यांच्याकडून रेखाबाई दलित दिपके यांना कपडे रूपी भेट आलेले आहे, तर त्या भेटीचा त्यांनी स्वीकार करावा. कैलास खिल्लारे, राहणार होडीकर, यांच्याकडून
नाही नाही, थांब, व्हिडिओ घरी.
सिद्धार्थ केशव दिपके यांना कपडे रूपी भेट आलेले आहे, तर त्या भेटीचा त्यांनी स्वीकार करावा. ज्या ज्या पाहुणा मंडळांनी कपडे रूपी भेट आणलेले असतील त्यांनी अवघ्या पाच मिनिटांमध्ये हा भेटीचा कार्यक्रम उरकून घ्यायचा आहे.
हे माझा भाऊ आहे. ही माझी भाऊजाई आहे, ही माझी सिस्टर आहे. ही माझी सिस्टर आहे, ही माझी ननंद आहे.
लागलीच मंगल पर्णविधीला सुरुवात होत आहे. वधूवरांचं आगमन लग्न मंडपामध्ये होत आहे, तरी आपण जास्तीचा वेळ न लावता ज्या ज्या पाहुणे मंडळींनी कपडे
ही माझी सासूबाई आहे.